सध्या बाजारात आवळे आणि कच्ची हळद आरामात मिळते, तर मी हे आवळे आणलेले आहेत अर्धा किलो, सोबतच कच्ची हळद आणलेली आहे. याच्यावरची साल जी आहे ती काढून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आवळे आणि हळद जे आहे ते सुकवून घेतलेले आहेत. हळदीला असं छान कट करून घेतलं आहे, आवळ्याची सुद्धा बी काढून आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता मिक्सरला हे सगळं मिक्स असं मी फिरवून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट असं पण लोणचं करू शकता, पण ते मुरायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं मी हे असं मिक्सरला बारीक करून घेणार आहे. खिसून घेणं हा पण एक ऑप्शन आहे, पण त्यामध्ये हात खूपच पिवळे होतात आणि आवळ्यामुळं काळे देखील होतात. तर हे मिक्सरला मस्तपैकी फिरवून घेतलेलं आहे आणि आता त्याला चांगली फोडणी देणार आहे. तर तेल इथं तीन चमचे गरम केलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घालणार आहे, थोडी हिंग घालणार आहे, सोबतच ओवा घालणार आहे एक दोन चमचे, आणि त्यामध्ये आता लाल तिखट आणि मीठ घालणार आहे. गॅस बंद करणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण बारीक केलेले हळदी आणि आवळा जो आहे तो घालायचा आहे. हे लोणचं आरामात महिनाभर फ्रीजमध्ये टिकतं. तर अशा पद्धतीनं हे आवळ्याचं आणि हळदीचं रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं असं हे लोणचं तुम्ही जरूर करा आणि तुमच्या रोजच्या जेवणामध्ये एक एक चमचा हे ठेवा. तुमच्या शरीराला याचे असंख्य फायदे होणार आहेत. आत्ता सध्या सीझन देखील सुरू आहे आणि ही कच्ची हळद आणि आवळे बाजारात अगदी मुबलक प्रमाणात तुम्हाला मिळून जातील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. Thank you.